तो विघ्नहर्ता आहे, तो संकट दूर करणारा आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रावरती सगळी अरिष्ट संकट दूर हो, बळीराजा वरती सगळी संकट दूर हो, अरिष्ट दूर हो, बळीराजाच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद, चांगलं पीक येवो आणि माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ, शेतकरी, कष्टकरी, वारकरी, सगळ्याच महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सुख, समृद्धी, आनंद, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना.
तर दिवंगत दिवंगत नेते
काही मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर अनेक ठिकाणी अ, जे विसर्जनामध्ये देखील बाधा येऊ शकते, मोठ्या पाण्यामध्ये लोक जाऊ शकतात, त्याबद्दल कसं लोक
सगळी व्यवस्था प्रशासनाने, शासनाने केलेली आहे. गणेश विसर्जनाला कुठलीही अडचण येणार नाही याचा चोख बंदोबस्त नियोजन शासन, प्रशासन आणि पोलिसांनी केलेलं आहे.
काही रस्त्यामध्ये अजूनही खड्डे आहेत.
दिवंगत नेते दिवंगत नेते आनंद दिघे यांनी सुरू केलेली नवरात्र आणि ती तुम्ही पुढे घेऊन जात आहे. आज त्याचं भूमिपूजन, मंडप पूजन झालेलं आहे. येणारा नवरात्र काळ कशा प्रकारे असणार आहे?
खरं म्हणजे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला नवरात्रोत्सव या ठिकाणी टेंभी नाक्याला सुरू होणार आहे आणि त्याचं भूमिपूजन मंडपाचं आज या ठिकाणी झालेलं आहे. नवरात्रोत्सव हा टेंभी नाक्याचा हा महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगभरामध्ये त्याची सर्व दूर कीर्ती पसरलेली आहे आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव, या नवरात्रोत्सवामध्ये लाखो सर्व देवी भक्त, दुर्गा भक्त, अंबे माते भक्त येत असतात आणि दर्शन घेत असतात. श्रद्धापूर्वक या ठिकाणी दर्शनाला लाखो लोकांचं आगमन होतं आणि म्हणूनच हा टेंभी नाक्याचा नवरात्रोत्सव अतिशय महत्वाचा मानला जातो आणि तो त्याची सुरुवात आज मंडप पूजनाने झालेली आहे.
भाई, तुम्ही आरक्षण तुम्ही आरक्षण दिलं होतं, मात्र कधी श्रेयवादाची लढाई घेतली नाही. तुम्ही आरक्षण दिलं होतं, मात्र कधी श्रेयवादाची लढाई घेतली नाही. मात्र अनेक ठिकाणी जाहिराती देवा भाऊ म्हणून दिल्या दिल्यात आलेल्या आहेत. कोणाचं नाव न घेता डिजिटल फलक.
श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाही. मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार करते आणि महायुती सरकारने अडीच वर्षामध्ये केलेलं काम याची पोचपावती या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे. आता देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून दुसरी इनिंग सुरू केलेली आहे. यापुढे देखील असंच काम वेगाने या राज्याचा विकास सर्वसामान्य गोरगरिबांना.